ताई ताई दार सोड आम्हाला आता घरात जाऊ दे.
मी पण अडवला.
काढायला लागेल, जायचं काम करू दे काहीतरी जाऊ.
हे कर आणि उजवा पायच आतमध्ये टाक.
डायरेक्ट आली खंडाळ्यामध्ये सून म्हणून म्हात्र्यांची निकिता.
निबंध बोललास की काय?
पाणी काढलं अंगावरून.
काढलं.
पाणी अंगावरून काढलं.
ए दरवाजात उभी राहा आणि पैसे पण मग पोरी सकट पैसे देशील आत्ता दे, पोरगी नंतर बघू. पॅन्ट असू दे.
खाली.
नाही ना ते नको. ते कुठे
चल ये.
जेवण झाला? ए सगळ्यांनी इकडे बघा, सगळ्यांनी इकडे बघा, सगळ्यांनी बघा.
इकडे बघा हो असं.
वा वा, टाळ्या वाजवा.
काढायला लागेल, जायचं काम करू दे काहीतरी जाऊ.
हे कर सुपारी सुपारी.
वहिनी पहिला इथे.
ये ये
एक इकडे कुठे उभं
पहिले ह्या साईडला कर, मग ह्या साईडला.
नाही मिळालं नारळ.
हो थांब,
अगं हो.
दरवाजा अडव. तो हात, हा हात. आधी बस.
ताई ताई दार सोड आम्हाला आता घरात जाऊ दे.
मी पण अडवला.
आडो आडो.
माझा हात तरी हक्क पाहिजे आता. अरे तू बोल. ताई ताई दार उघडा, उघड उघड.
ताई दार सोडा आज आम्हाला.
का अडवलं दार? का अडवलं दार?
ही तिन्ही वेगळ्यासाठी आणि मी वेगळ्यासाठी.
असं आहे.
हा.
बोला.
पहिली मुलगी होईल ती मला देशील का?
पहिली मुलगी होईल ती देशील का मला?
विचार त्याला.
आणि आणि मी आणि मी आणि मी पहिला पेमेंट होईल तो देशील का?
पहिला पेमेंट ऑलरेडी झाला.
आता प- आता लग्नानंतरचा चालेल, मला चालेल म्हणले. हिला नाही, हिला नाही.
चालेल का?
मला पेमेंट पेमेंट
हा विचार, हा विचार.
नको असं अंगा
अरे तू बोलायचं नंतरच बघू नंतर.
सोडा. पण तिच्या याला जाम वर्ष, माझ्या याला एक महिन्याच्या आतमध्ये जा. एक महिना पण नाही आता राहिलाय. आणि उजवा पायच आतमध्ये टाक. हा, नाही नाही, बाहेर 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 बाहेर.
बाय.
हा, आपण त्याच्यावरच टाकायचं असतं. पा- खाली पडायला पाहिजे होते खरं तर. आता कुठे यायचं यांना?
नाव नाव नको घ्यायला.
नाव नव्हतं घेतलेलं.
ए, लाईट लाव ना, लाईट लगाव.
येऊ दे.
ह्या साईडला उभे राहा.
असं आहे.
हा, सगळे इकडे उभे राहतील ना असे.
नाव घे नाव.
आ?
आणि हे बघ, बारक्या आवाजात नाही, मोठा आवाज.
हा, जोरात.
पेक्षा मोठा आवाज झाला.
हा, जोरात.
अरेंजमेंट.
माईक माईक हा.
त्यांना ऐकायला नको झालं.
सगळे हो, परत बोलते घे मग, परत घे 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 घे.
परत बोलते, ती तरी किती घेईल?
हो तर काय जीव आहे का तिचा? हो तर घे तू एकदाच घे म्हणून बिनधास्त घे.
Hello hello hello, mic check, mic check.
mic. Hello.
हा.
चला सुरुवात.
बोला बोला.
बोल, तू बोल, नाव घे आता.
सॉरी. भरजरी शालू अडकला तोड्यात, निकेतरावांचं नाव घेते म्हात्र्यांच्या वाड्यात.
वा वा, चला.
त्याला सांग.
ए, तू घे.
मेथीत मेथी नको. म्हणाली.
शंकराला बेल पण नको बाबा.
नको ते पण सरकारी आहे.
आपण थांब, ए थांब थांब थांब.
शंकर रस्त्यावर आला त्या आट्यावर.
दोन हजार एकवीस ला फिरायला नेलं होतं मालवण. दोन हजार एकवीस ला फिरायला नेलं होतं मालवण. या असली काय जादू केली, डायरेक्ट आली खंडाळ्यामध्ये सून म्हणून म्हात्र्यांची निकिता.
निबंध बोललास की काय?
काय माहिती, रॅन्डम बोलले.
चला.
नमस्कार करा देवांच्या.
हो.
ए आदवी, हे बघ काय आदवीने केलंय.
Happy married life.
हा, परत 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 काय? Happy married life to you, to you. A बाया, पोरीला पण भरवा. Happy married life to you. या. ए राखो का प्लीज साईडला. थांब थांब थांब, व्हिडिओ.
थांब जरा. घ्या निकेत, भरव.
तू पार्शालिटी किती केलीस माहितीये का? हँडलचं बोललास तर पाचशे रुपये देतोस आम्हाला.
भाजी घे त्याच्यात.
तीन हजार त्याला टपलं, पण आमच्या सोबत काय वागलास तू?
घे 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 घे.
हा चल.
असा संसाराचा गाडा शेवटपर्यंत नांदवा.
त्याला भरवलं.
थांब, तो वा तो वाट बघते, तो वाट बघते.
नाही, ठीक आहे, आता घेतोय, आता घेतोय. हं, वाट बघते तो. हं. एकमेकाला अशीच साथ द्या. बस बस.
हा, आता जेवा.
आता.